दरवेळेस तुम्हाला काही टेन्शन नाही. बाळू ओके. सुरुवातीला सुरुवातीला तीन वर्ष केलं, नंतर भाऊला विचारलं, भाऊ म्हणजे आपण चालले म्हणे.
सहा डिसेंबर छप्पन साली.
आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धाचा.
गेल्या दहा पंधरा वर्षापासून हे ब्लड कॅम्प ते राबवतात. राजूभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ते गरजवंत लोकांच्या गरजेप्रमाणे रक्तदान शिबिर करतात आणि त्याचा हेतू फक्त एवढाच आहे का बाबा हे गोरगरीब लोकांच्या हे ब्लड कॅम्प जे आपण राबवतो हे गोरगरीब लोकांसाठी उपयोगी पडावं, ज्याने की आपल्याला ऐन टायमावर कधी ब्लडची जर गरज पडली तर लोकांना पैसे देऊनही त्या गोष्टी मिळत नाही आणि रक्ताचा तुटवटा तुटवडा या गोष्टी लक्षात घेता आमचं सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक छोटीशी मानवंदना म्हणून आम्ही हे ब्लड कॅम्प राबवितो. त्यासाठी आम्ही सुहासभाऊ शिंदे यांना सहकार्य करतो. ब्लड कॅम्पमध्ये आम्ही सहभाग घेतला आहे.
गेल्या दहा वर्षापासून आम्ही हा इथं रक्तदान अ, शिबिराचा उपक्रम राबवतो आणि त्याच्यामध्ये अ, राजूभाऊ शिंदे या नावानेच आम्ही ते आतापर्यंत चालू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही खूप गरजू लोकांची मदत केलेली आहे आणि सुहास शिंदेचं खूप चांगलं काम आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी आता शुभेच्छा.
आपलं आलं निळं वादळ मित्रमंडळ व राजूभाऊ शिंदे मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षी सहा डिसेंबर रोजी इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. अ, याचा प्रमुख हिस्सा म्हणून सुहासभाऊ शिंदे अ, हे अविरत सेवा दहा वर्षापासून आपल्या अ, संजयनगर भागामध्ये करत आहे आणि त्यांना भविष्यात मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज तुम्ही मुकुंदवाडी येथे रक्तदान शिबिर आयोजित केले, काय सांगाल त्याबद्दल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही मागच्या दोन हजार पंधरापासून रक्तदान शिबिर आयोजित करत आलेलो आहे. अ, माझे मार्गदर्शक राजूभाऊ शिंदे यांनी संकल्पना चालू केलेली आहे आणि अ, दरवर्षी आम्ही हाच संदेश देतो सगळ्याला की रक्त हे कुठल्या फॅक्टरीमध्ये किंवा कंपनीमध्ये तयार होत नसतं. जेव्हा कोणी एखादं रक्तदान करतो तेव्हाच ते उपलब्ध होतं आणि याचा जो फायदा आहे गरीब आणि गरजू रक्तदान अ, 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 रुग्णांना होतो. तसंच अ, काही लोक विकत घेऊ शकत नाही, शासकीय रुग्णालय हे त्याला मोफत देतं आणि इथं दरवर्षी अ, म्हणजे असं रक्तदान करायला आमच्या इथं जे तरुण आहेत ते उत्साही असतात.
अ, की आपल्यामार्फत अ, एखाद्या रुग्णाला मदत होईल ह्याच हेतूनं सगळे इथं येऊन अ, दरवर्षी अ, रक्तदान करत असतात.
अच्छा, यावर्षी किती टार्गेट वगैरे काही ठेवलं आहे का?
आम्ही नेहमीप्रमाणे आमचं ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद होत अस- होत असतं, पण यावेळेस जास्त उत्साह असल्यानं किंवा जास्त मदत व्हावी आपल्यामार्फत अ, त्या अ, अनुषंगानं मला वाटतं यावेळेस दीडशे पावणे दोनशे व्हायला पाहिजे.
र- अ, राजूभाऊ मित्र मंडळाच्या वतीने ही रक्तदान शिबिरासोबतच आणखी कोणकोणते समाज उपयोगी कार्य केले जाते?
याच्या अगोदर आम्ही अ, बांधकाम कामगार यांना मोफत अ, नोंदणी करून दिली, त्याच्यानंतर अ, त्यांना अ, गृहोपयोगी संच दिला, त्याच्यानंतर सेफ्टी किट दिली, त्याच्यानंतर अ, अ, राजूभाऊ शिंदे यांच्यामार्फत आम्ही अ, लायन्स क्लबमध्ये जे अ, मोतीबिंदूचे ऑपरेशन असतं ते आम्ही जवळपास इथं सत्तर ऐंशी लोकांना दिलेलं आहे संजयनगर भा भागात. त्याच्यानंतर अ, आणखी असे बरेचसे उपक्रम आहेत, म्हणजे ते आता सांगायला थोडं कमीच पडते, पण आम्ही अ, सातत्याने करत असतो. इथल्या ज्या जनता आहे त्याचा आम्ही अ, नेहमी अ, काही ना काही त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो.
रक्तदान शिबिराला कोण कोण उपस्थिती आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
अ, उपस्थित हे पहा, उद्घाटन असं याचं काही नाही आहे, सगळ्या सगळ्या ज्याचे उद्घाटन अ, रक्तदान करून करत असतं, तर त्याच्यामुळं हे अ, महापरिनिर्वाण अ, दिन आहे, त्याच्यामुळं आम्ही उद्घाटन वगैरे काही करत नाही. अध्यक्ष याचे राजूभाऊ शिंदे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत चालत आलेले आहे आणि पुढेही चालत राहणार आहे.
एक वेगळा प्रश्न असा होता, स्थानिक स्व- होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता आहेत आणि महापालिकेची निवडणुका पण आहेत, तर तुम्ही प्रभागातून भाजपकडून इच्छुक उमेदवार आहेत का आणि तुम्ही या निमित्ताने मतदारांना काय संदेश देणार?
अ, मी भाजपकडून इच्छुक उमेदवार तर आहेच, पण मी माझ्या कामाच्या जोरावर इच्छुक आहे, कारण मी मागच्या दहा वर्षापासून भाजपमध्ये काम करतो आहे आणि लोकांपर्यंत शासनाच्या योजना किंवा ज्या काही त्यांच्या अ, उपयोगी अ, योजना आहेत त्या पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि एकच सांगणार आहे की जे जनतेला जसं पाहिजे तसं मी माझा चेहरा आहे, कारण अ, कुठलीही योजना किंवा कुठलाही उपक्रम असेल मी कधीच अ, अ, इलेक्शनच्या अ, अ, अँगलनं त्याला म्हणजे वळण दिलेलं नाही आहे आणि जनतेपर्यंत चांगल्याच गोष्टी गेलेल्या आहेत आतापर्यंत आमच्या आमच्यामार्फत तरी.
रक्तदान शिबिराच्या निमित्ताने तुम्ही अ, या भागातील नागरिकांना काय आवाहन करणार?
की सगळ्यांनी पुढे येऊन रक्तदान केलं पाहिजे. जो रुग्ण अ, रक्ताची बॅग विकत घेऊ शकत नाही, शासकीय रुग्णालय त्याला मोफत देत आहे, तर आपण इथं सहभागी होऊन रक्तदान हे स-, स-, श्रेष्ठदान असं म-, आपण बोलतो आणि म्हणतो, तर त्याचा, त्याच्यात सहभागी होऊन रक्तदान केलं पाहिजे.
चालेल, आपलं नाव?
सुहास जगनराव शिंदे.